अंतर्गत जो कार्यक्रम आहे, पूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि पूर्ण देशामध्ये सुद्धा आहे, परंतु महाराष्ट्र शासनानं 14 मार्च 2024ला एक चांगला शासन निर्णय काढला की ज्याच्यामध्ये 10 वर्ष पूर्ण झालेल्या कर्मचाऱ्यांना समावेशन करायचं आणि त्याच्याबरोबर प्रत्येक वर्षी 30% प्रमाणे जसं जसं 10 वर्ष होतील त्याप्रमाणे कर्मचाऱ्यांचं समावेशन करायचं, याप्रमाणे निर्णय घेतला. परंतु गेल्या 16 महिन्यापासून या निर्णयाची अंमलबजावणी शासनाकडून त्या पद्धतीने होत नाहीये. प्रशासनामधले जे अधिकारी आहेत ते अधिकारी या सगळ्या गोष्टीला फार मोठ्या प्रमाणामध्ये वेळ लावत आहेत आणि त्यामुळं आमच्या कर्मचाऱ्यांच्यावर अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये अन्याय होत आहे. त्यामुळं आम्ही असं ठरवलं की कोणत्याही परिस्थितीमध्ये आता शासनाकडून ही समायोजन आणि इतर 18 मागण्यांच्या अनुषंगानं जोपर्यंत कार्यवाही होत नाही तोपर्यंत आम्ही 19 ऑगस्टपासून संपूर्ण महाराष्ट्रामधील 38,500 कर्मचारी जे आहेत की जे जिल्हा परिषदेमध्ये आहेत, महानगरपालिके आहेत किंवा आरोग्य भवनला कर्मचारी आहेत, कुटुंब कल्याणमध्ये आहेत, सगळे 38,500 कर्मचारी आम्ही 19 ऑगस्टपासून बेमुदत संपावर आहेत. आमची समायोजन ही प्रथम मागणी आहे आणि समायोजनच्या व्यतिरिक्त आमच्या ज्या काही मागण्या आहेत, बदली धोरण असेल, प्रॉव्हिडंट फंड असेल, इन्शुरन्सची मागणी असेल किंवा वेलफेअर फंडाची मागणी असेल की त्याच्याबरोबर आणखीन काही बदली धोरण असेल आणि समुदाय आरोग्य अधिकाऱ्यांच्या बद्दलचे काही जे 6 वर्ष झालेले कर्मचारी आहेत त्यांच्या समायोजनाचा विषय असेल आणि त्या व्यतिरिक्त BMS doctor, BMS, BHMS doctor या डॉक्टरांच्या समावेशनाचे विषय असतील, हे सगळे विषय जे आहेत ते विषय आपण घेऊन शासनापुढे आपण त्यांना निवेदन दिलेलं आहे. परंतु शासन त्याच्यावर कुठल्याही प्रकारची कार्यवाही करायला तयार नाहीये आणि अनेक वेळा आम्ही या ठिकाणी मंत्री महोदयांना भेटलेलो आहे, अनेक वेळा सचिवांना भेटलेलो आहे, परंतु कार्यवाही होत नसल्यामुळे आम्हाला नाईलाज असतो. संपूर्ण महाराष्ट्रामधले आता 38,500 कर्मचारी संपावर आहेत आणि त्यामुळं ज्या प्राथमिक आरोग्य केंद्रापासून उपकेंद्राचे असेल, जिल्हा रुग्णालयाचे असतील किंवा ग्रामीण रुग्णालयाचे असतील, या सगळ्या सेवा आता ठप्प झालेल्या आहेत. लसीकरण असेल, डायलिसिस असेल, SNCU असेल किंवा सगळ्या इमर्जन्सी ज्या सेवा आहेत त्या इमर्जन्सी सेवा पूर्णपणे ठप्प झालेल्या आहेत. जो राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम आहे याच्यामध्ये मुलांच्या मुलांची आपण तपासणी करतो, याही सेवा आपण पूर्णपणे आता ठप्प झालेल्या आहेत आणि याच्यामुळं पूर्ण महाराष्ट्रामध्ये राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत जेवढे कार्यक्रम सुरू होते ते सगळे कार्यक्रम आता पूर्णपणे ठप्प आहेत आणि त्यामुळं प्रशासनाला आम्हाला विनंती आहे की शासनाने या सगळ्या मागण्यांचा विचार करून तातडीनं त्यावर कार्यवाही करावी आणि कर्मचाऱ्यांच्या मागण्या मान्य कराव्या, ही आमची प्राथमिक मागणी आहे.